नमस्कार बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम anganwadi sevika आणि मदतनीस ताईंना सप्रेम नमस्कार आहे. दोन अतिशय महत्त्वाच्या घडामोडी ज्या अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये घडत आहेत, एक प्रचंड दुःखाची आहे गोष्ट, दुसरी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या हक्काची आहे. बहिणींनो बघा, तुम्ही अगदी मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपता, त्यांची काळजी घेता. गर्भवती माता असतील, स्तनदा माता असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाचीच स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे काळजी घेता. आणि हे करता करता जसं कोरोना काळामध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा जीव पणाला लावला, जीवाची पर्वा केली नाही, प्रयत्न केला की सर्वसामान्यांचा जीव वाचावा, अगदी तशाच पद्धतीचा प्रयत्न पुन्हा आमच्या एका अंगणवाडी सेविकाताईंनी केला आणि मुलांना वाचवता वाचवता स्वतःचा जीव गमावला. तर आमची दुसरी एक भगिनी anganwadi sevika ताई, त्यांचंही गाडीच्या अपघातामध्ये दुःखद निधन झालं. या ताईचा फोटो तुम्ही सर्वांनी बघितला असेल. सध्या या 20 चिमुकल्यांना वाचवण्यासाठी अंगणवाडी सेविकेने स्वतः ढाल बनल्यात, स्वतःचा जीव गमावला, परंतु 20 मुलांचा त्या ठिकाणी जीव वाचवला. मध्य प्रदेशमध्ये कंचनबाई मेघवाल यांनी माणुसकी आणि कर्तव्याचं सर्वोच्च उदाहरण मांडलं. अंगणवाडीतील मुलांवर मधमाशांनी हल्ला केला आणि स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता 20 मुलांचे त्यांनी प्राण वाचवलं. ही ती ताई होती, ही ती रणरागिणी होती. स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून, स्वतःचा जीव गमावून 20 मुलांचा जीव या माऊलीने वाचवलेला आहे. तर दुसरी आमची भगिनी भावनाताई भरत आगिवले, या ताईचा फोटो तुम्ही पाहिला असेल आता सगळीकडे. ताई आमच्या बीट वज्रेश्वरी कुंदे फाटा केंद्र या ठिकाणी कार्यरत होत्या. त्यांचं गाडीच्या अपघातामध्ये दुःखद निधन झालं. ज्या आमच्या बहिणी मुलांना प्रचंड प्रेमानं आस्थेनं वागवतात, त्यांच्यासोबत घडलेला हा अत्यंत दुर्दैवी प्रसंग आहे. ही घटना इतकी दुःखद आहे की याच्यावरती आपल्या भावना, आपल्या संवेदना बोथट पडतात कधी कधी आणि असं वाटतं की असं का घडावं. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, घडून जातात. बहिणींनो, दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये ते म्हणजे आंदोलन कधी सुरू होणार आहे, मागण्या नेमक्या कोणत्या आहेत, ह्या मागण्या यशस्वी होतील का, अर्थसंकल्पामध्ये जे काय मिळालं, जे केंद्र शासनाने अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये, त्यानंतर राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय होऊ शकतं आणि नवीन वेतन आयोगाचं नेमकं काय झालं, त्याचा अंगणवाडी सेविकांना बेनिफिट होऊ शकतो का, हा प्रश्न आहे. हे पत्र तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल बहिणींनो.
हे जे पत्र आहे हे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं लिहिण्यात आलेलं होतं आणि 12 फेब्रुवारी 2026 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं महत्त्वाचं निदर्शन आहेत, राज्यव्यापी निदर्शन आहेत, आंदोलन होणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये नेमकी कोणती धोरणं आहेत, कोणत्या मागण्या आहेत, त्यावरती आपण सुरुवातीला चर्चा करूयात, कारण की आंदोलन महत्त्वाचं आहे. बघा बहिणींनो, याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की सेवानिवृत्त होणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्यात यावी. पेन्शन हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरं म्हणजे काय, तर सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला होता तर त्यानुसार अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, हा खूप महत्त्वाची मागणी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या लाभार्थ्यांना जो THR देण्यात येतो त्याच्यामध्ये बदल करण्यात यावा. माझी लाडकी बहीण योजनेचं जे KYCचं काम आहे हे योजनाबाह्य काम आहे, हे कदाचित देऊ नये. सर्व अंगणवाडी सेविकांना 5G mobile देण्यात यावा. बेबी केअर किट हे अंगणवाडी केंद्रामध्ये देण्यात यावं. अंगणवाडीचं रूपांतर हे स्मार्ट अंगणवाडीमध्ये करण्यात यावं. अशा प्रकारच्या मागण्या या आंदोलनाच्या वेळी, निदर्शनाच्या वेळेस करायच्या आहेत. अशा प्रकारचं हे पत्र आहे, आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल. हां, हे उलटं झालं होतं, तसंच आपलं सगळं कामच सध्या उलटं होऊन राहिलं. मागण्या मात्र सारख्या आहेत, ते पूर्ण व्हायला पाहिजेत अशा प्रकारची अपेक्षा आहे. बहिणींनो, आता पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे केंद्राने जो अर्थसंकल्प मांडला, या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविकांच्या वाट्याला यावेळेस काहीही आलेलं नाही आहे. कुठलीही वाढीव निधी किंवा तरतूद अंगणवाडी सेविकांसाठी करण्यात आलेली नाही आहे. हे या अर्थसंकल्पाचं यावेळेसचं तुम्हाला थोडक्यात सांगायचं तर. आता केंद्राने अर्थसंकल्प मांडून झाला तर राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय होईल याकडे महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीस ताईंचं लक्ष लागलेलं आहे. अशी आशा आहे की किमान राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माननीय आदितीताई तटकरे अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रश्न असेल, मानधनाचा, प्रोत्साहन भत्त्याचा, इतर जे वेगवेगळे पैसे अडकून आहेत ते वेळेवरती भेटण्यासंदर्भामध्ये काहीतरी धोरण ठरवलं जाईल आणि प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पगार हा अंगणवाडी सेविकाताईंच्या मदतनीसताईंच्या खात्यामध्ये येईल अशा पद्धतीची उपाययोजना व्हायला पाहिजे अशी एक अपेक्षा आहे. नवीन वेतन आयोग केंद्र शासनाने स्थापन केला, त्याच्या तरतुदी आणखीन लागू व्हायच्या बाकी आहेत. 18 महिन्याचा कालावधी समितीला देण्यात आलेला होता, त्यामुळे तो पुढच्या वर्षी लागू होईल असं एकंदरीत चित्र आहे. तो जर समजा पुढच्या वर्षी लागू झाला तर मग अंगणवाडी सेविकांच्या पगारीमध्ये सुद्धा 100% फरक पडेल, पण सध्या नाही, ते पुढच्या वर्षीच होईल, त्यामध्ये काही शंका नाही. अंगणवाडी सेविका ताईंचं जे दुःख आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. यामुळं नाही की त्या समाजामधल्या एका विशिष्ट घटकाला प्रचंड सहाय्य करण्याचं काम करतात, तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्या स्वतःचं जीवन या मुलांसाठी देत असतात, सेवा करतात. राज्य शासनाने दिलेला प्रत्येक GR, प्रत्येक काम पूर्ण निष्ठेनं, ताकदीनं आणि संकल्पानं पूर्ण करतात.
कितीही वाईट परिस्थिती असली तरी ध्येयानं त्या परिस्थितीचा सामना करतात. आता मला सांगा तुम्ही बहिणींनो, ही जी आमची ताई आहे तिथून निघून जाऊ शकली असती, काय गरज होती? मधमाशांचा चावा आमच्या बहिणींना घेतल्या जात होता, पण आमची बहीण त्या ठिकाणाहून बाजूला पडली नाही, तर मुलांचा प्राण वाचवण्यासाठी लढली. आणि आमची जी दुसरी भगिनी आहे, दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं भावनाताईंचं. कुंदे फाटा या ठिकाणी ते सेविका म्हणून कार्यरत होत्या. अशा प्रकारच्या घटना घडत असतात, पण ज्यावेळेला अकाली अशा पद्धतीचं आपल्या बहिणी ज्या कायम संघर्ष करतात जीवनामध्ये, त्यांचं अचानक असं निघून जाणं आलं की मात्र साहजिकच ज्या घटकांना त्या सेवा देत होत्या त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी उपस्थित होतं. या दोन्ही बहिणींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद बहिणी.